मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रखर राष्ट्रप्रेमी उदंड राष्ट्रभक्त. राजकारण हा लोकराज्याचा गाभा असल्यामुळे त्याचे प्रवर्तन करणाऱ्या संस्था आपल्या देशात केव्हाच निर्माण झाल्या नव्हत्या. ब्रिटिशांची सत्ता या देशात प्रस्थापित होण्यापूर्वी अशा प्रकारच्या संस्था विचारात सुद्धा नव्हत्या. अशा उदात्त आणि उत्तुंग ध्येयाने कोणतेही लोक प्रेरित झाले नव्हते. समाजाच्या उत्कर्षापकर्षाचे, यशोपयशाचे चिंतन करावे, त्यांच्या उज्ज्वल भविष्याची चिंता व्हावी, घडलेल्या व घडणाऱ्या इतिहासाचे अनुभव जमेस धरून त्यावरून काही निष्कर्ष निष्कर्ष काढावे आणि त्या अन्वये समाजाला नवी दिशा द्यावी, हा जो समाजातील तत्ववेत्यांचा प्रधान उद्योग या देशात प्राय लुप्तच झाला होता. आपल्या मायभूमीवर शेकडो वर्षे परकीय आक्रमणे का होत आहेत? ती आक्रमणे हाकलून लावण्याचे सामर्थ्य आपल्या अंगी का नाही? आपल्या समाज रचनेत काही बिघाड आहे का? पाशवी चातुर्वर्ण्य, प्रखर जातीभेद, जन्मनिष्ठ उच्च नीचता यांचे याशी काही संबंध आहे का?